नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 150 भागांच्या मालिकेमधील आजचा आपला 6वा व्हिडिओ आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राजदरबारातील मराठी आडनावे किंवा राजदरबार मराठी आडनावे. याच्यामध्ये सामील आहेत राजदरबारामध्ये काम करणारे जे मंत्री असत किंवा वेगवेगळे अधिकारी असत, त्यांची जी पदं असत त्या पदांवरून जे लोक काम करत असत किंवा त्या पदांवरून जे आडनावं पडलेली असत ती आडनावं कोणती आहेत आणि ज्या आडनावांची लोकं किंवा ज्या पदांची नेमणूक राजदरबारातून केली जात असे, म्हणजे एखादा माणूस किल्ल्यावर काम करतोय पण त्याची नेमणूक राजदरबारातून केली जाते, दुसरीकडून केली जात नाही, अशी जी काही आडनावं आहेत ती आडनावं आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. यातलं पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे Killedar. Killedar म्हणजे किल्ल्याच्या रक्षणासाठी तैनात प्रमुख लष्करी अधिकारी, त्याला Killedar म्हणत असत. किल्लेदारांच्या नेमणुका या राजदरबारातून होत असत. कधीकधी महाराज देखील स्वतः जातीने लक्ष घालत असत आणि प्रत्येक किल्ल्यावरचा Killedar हा 2 वर्षांनी बदलला जावा असा दंडक असे. त्यामुळे 2 वर्षानंतर प्रत्येक किल्लेदाराची बदली होत असे आणि नव्याने त्या ठिकाणी एखादा व्यक्ती नेमला जात असे, तो परत राजदरबारातून महाराज त्याची नेमणूक करत असत किंवा एखादा मंत्री असेल त्या मंत्री नेमणूक करत असे. पण ही नेमणूक करताना देखील कोणाला तरी जामीन घेतलं जात असे की हा व्यक्ती दगाफटका करणार नाही, याच्यासाठी दुसऱ्या कुठल्या तरी घरंदाज माणसाला जामीन घेऊन नंतर मग त्या माणसाला तिथे Killedar म्हणून दरबारातून नेमणूक दिली जात असे. आता किल्ल्याचा विषयच निघाला आहे तर किल्ल्यावर काम करणारे सबनीस आणि कारखानीस हे पण जे 2 अधिकारी होते ते 2 अधिकारी पण दरबारातूनच त्यांची नेमणूक केली जात असे. उदाहरणार्थ सिंधुदुर्गसारखा महत्त्वाचा किल्ला आहे, महाराजांनी कष्टाने बांधलेला आहे, तर तिथे रामचंद्रपंत अमात्यसारख्या माणसालाच सबनीस म्हणून पाठवलं जात असे की जो पिढीजात महाराजांचा सेवक आहे, त्याची नेमणूक राजदरबारामधूनच होत असे. सबनीस म्हणजे किल्ल्याच्या जमा खर्चाचा हिशोबाचं काम करणारी व्यक्ती. तसंच कारखानीस म्हणजे ज्याच्याकडे किल्ल्याच्या सर्व कारखान्यांची सूत्र असत किंवा कारखाने म्हणजे अन्न जिथे साठवून ठेवलं जात असेल, दारुगोळा जिथे साठवून ठेवला जात असेल, रसद जिथे साठवून ठेवली जात असेल, त्यानंतर चारा वैरण लागत असे किंवा लाकडे लागत असत अन्न शिजवण्यासाठी, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्याची जबाबदारी कारखानीस या व्यक्तीवर असे हिशोब ठेवण्याची.
त्याच्यानंतर अजून एक आडनाव आपण घेऊ शकतो, हवालदार. ते हवालदार आडनाव पण त्याची पण हवालदाराची नेमणूक पण राजदरबारातून केली जात असे. तो खानदानी मराठी माणूस असे, त्याच्याकडे किल्ल्याच्या रक्षणाची जबाबदारी असे. किल्ल्याचे दरवाजे उघडणे न उघडणे ही हवालदाराची जिम्मेदारी आहे. किल्ल्याची शिबंदी असे ती पण हवालदाराच्या आज्ञेमध्ये असे. आणि Killedar जो असे तो Killedar या सगळ्यांचा प्रमुख असे, पण या सगळ्यांच्या साह्याने त्याला किल्ल्याचा कारभार करावा लागत असे. हे सगळे अधिकारी एकत्र आल्यामुळं त्यांच्या नेमणुका या सरकारी दरबारातून होत असल्यामुळं, कोणाच्या वशिल्याने होत नसल्यामुळे आणि 2 वर्षांनी परत त्यांची बदली होत असल्यामुळे किल्ला फंद फितुरीने शत्रूच्या हाती पडण्याची शक्यता जवळपास शिवकालामध्ये तरी नाहीशी झाली होती. शिवकालाच्या नंतर ज्यावेळेला औरंगजेबाचं आक्रमण झालं तेव्हा या व्यवस्थेमध्ये थोडी ढिलाई आली, मोठं आक्रमण झाल्यामुळे. पण शिवकालामध्ये तरी कुठे फंद फितुरी झालेली आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण ही 4 ते 5 पदं दरबारातून भरली जात असत आणि या पदांचीच पुढे जाऊन आपल्याला आडनावं झालेली आपल्या मराठी भाषेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आढळून येतात. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे कोषाध्यक्ष. कोषाध्यक्ष म्हणजे राजाच्या राजकोषाचा जो मुख्य प्रमुख असे त्याला कोषाध्यक्ष म्हटलं जात असे. हा राजकोष आहे, राजाची वैयक्तिक संपत्ती नाही. राजाची वैयक्तिक संपत्ती मोजण्यासाठी वेगळे खासनीस असत, आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. तिसरं जे आडनाव आहे ते म्हणजे खजिनदार. खजिनदार म्हणजे खजिन्याचा प्रमुख. तर कोषाध्यक्ष हे जे आडनाव आहे ते संस्कृत आहे. खजिनदार हे जे काही आडनाव आहे ते फारसी आहे. फारसी शब्द खजिना याच्यावरून आलेला आहे. व्यक्ती एकच आहे, फक्त दोन वेगवेगळ्या भाषांमध्ये हे दोन वेगळे वेगळे शब्द आलेले आहेत. चौथं जे आडनाव आहे ते म्हणजे गडकरी. गडकरी म्हणजे गडाचा प्रमुख अधिकारी असा त्याचा अर्थ दिला जातो, पण गडकरी म्हणजे गडाचा प्रमुख अधिकारी नाही. गडावर सेवा चाकरी करणारा जो अधिकारी असेल त्याला गडकरी म्हणलं जात असे, किंवा जे सेवक असतात, जे गडावर सेवा करत असतात काही ना काही कारणाने, त्यांना गडकरी म्हणलं जात असे. किंवा काही विशेष कार्यासाठी एखादा अधिकारी नेमणूक केला असेल, त्याचं वास्तव्य तिथेच असेल तर त्याला गडकरी म्हणलं जात असेल. पण एक तात्पर्य आपण पाहिलं तर गडावर राहणारे सगळेजण गडकरीच आहेत, त्या गडाचे सेवक असणारे, सेवा करणारे. त्याच्यामुळे गडकरी हे आडनाव आपल्याला बहुतांशपणे आढळून येतं, बहुतेक ठिकाणी आढळून येतं. CKP समाजामध्ये जास्त आढळून येतं, कारण CKP समाजाची एक व्यक्ती कोणती नाही कोणती तरी कारखानीस म्हणून काम करण्यासाठी गडावर असतच असते त्या काळी, हिशोब ठेवण्यासाठी किंवा सबनीस म्हणून काम करण्यासाठी पण गडावर असतच असते. त्यामुळे गडकरी आडनाव CKP समाजामध्ये आढळून येतं मोठ्या प्रमाणात. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे गुमास्ते. गुमास्ते हा आडनाव जे आहे ते फारसी शब्द गुमास्ता याच्यापासून तयार झालेला आहे. गुमास्ता याचा अर्थ प्रतिनिधी असा होतो किंवा प्रतिनिधी म्हणून एखाद्या व्यक्तीची नियुक्ती केली जाते की मी राजा आहे, माझ्या जागी माझा प्रतिनिधी म्हणून कोणीतरी एखाद्या कार्यक्रमाला हजर राहील किंवा एखाद्या ठिकाणी माझी बाजू मांडेल, माझ्या जागी माझं प्रतिनिधित्व करेल, त्याला गुमास्ता म्हणत असतात फारसीमध्ये. मुनीम या अर्थाने पण गुमास्ता शब्द वापरला जातो. मुनीमचा अर्थ होतो हिशोब ठेवणारी व्यक्ती. काही ठिकाणी मुनिमाचं काम करणाऱ्या व्यक्तीला पण गुमास्ता किंवा गुमास्तेदार म्हणलेलं आपल्याला आढळून येतं. तर मराठीमध्ये जे गुमास्ते आडनाव आहे ते या गुमास्ता शब्दावरून आलेलं आहे.
सहावं जे आडनाव आहे ते म्हणजे चाबुकस्वार. तर चाबुकस्वार आपण मागेच बघितलं, फारसी शब्द आहे. घोड्यांचा जो प्रशिक्षक आहे, जो घोड्यांना शिकवण्याचं काम करत असे, त्याची नेमणूक पण दरबारामधून केली जात असे. कारण घोडे प्रशिक्षित असणं गरजेचं असेल. असं आपल्याला वाटतं की घोड्यावर मान टाकले आणि लढायला चालला आणि घोडा लढायला लागला, असं होत नाही. घोड्यांना पण लढाईची सवय व्हावी लागते, नाहीतर घोडे बिथरून जातात लढाईमध्ये, लढणं मुश्किल होतं. त्या घोड्यांना शिकवणं हे पण मोठं कौशल्याचं काम आहे. त्याच्यासाठी सरकारी चाबुकस्वार नेमले जात असत. त्यातही जे राजांचे, सरदारांचे, मानकऱ्यांचे घोडे असतात त्यांच्यासाठी खास प्रशिक्षक असत. त्यामुळे चाबुकस्वार हे पण एक महत्त्वाचं आडनाव आहे आणि त्याची नेमणूक राजदरबारातून केली जात असे. पुढचं आडनाव आहे ते म्हणजे जिनगर. तर मागे पण आपण बघितलेलं आहे, जिनगर फारसी शब्द आहे. घोड्याचं खोगीर तयार करणाऱ्या व्यक्तीला जिनगर असं म्हणत असत. की घोड्याचं खोगीर तयार करणं हे पण काही साधं सोपं काम नाही आहे किंवा कमी महत्त्वाचं काम नाही. आपल्याला वाटतं खोगीर काय कात्र्याचं कोणी पण चांबर बनवत असेल, तसं नाही. खोगीर जर व्यवस्थित बसलं नाही तर घोड्यावर मान टाकता येत नाही, मान टाकता आली नाही व्यवस्थित तर घोडा आटोक्यात राहत नाही. त्यामुळे खोगीर जे असते ते खोगीर पण घोडा बघून वेगळं वेगळं बनवावं लागत असे. हे आपल्याला बारीक सारीक गोष्टी माहीत नसतात त्या काळामध्ये. या अडचणी आहेत त्या काळातल्या की प्रत्येक घोड्याची साईज पण छोटी मोठी असते, त्यामुळे खोगिराची पण जी व्यवस्था करावी लागत असते ती घोडा बरोबर करावी लागत असते, थोडी मागे पुढे त्याची ॲडजस्टमेंट करावी लागत असेल. त्यामुळे खोगीर जे असत किंवा खोगीरदार जे असत किंवा त्यांची नेमणूक पण राजदरबारातून केली जात असे, चांगल्या उच्च प्रतीची खोगीरं बनवण्यासाठी, सैन्यासाठी पण, अधिकाऱ्यांसाठी पण आणि राजासाठी पण. तर त्यांना फारसी शब्द जिनगर आहे, त्या जिनगरवरून ते मराठी आडनाव जसं तसं मराठीमध्ये आलेलं आहे जिनगर म्हणून फारसी शब्दावरून. आणि काही ठिकाणी आपल्याला ते आडनाव खोगिरे असं पण आढळून येतं. खोगीर बनवणारी व्यक्ती ती खोगिरे, तर खोगीर हा पण शब्द आहे फारसीमध्ये. आणि जिनगर म्हणजे खोगीर तयार करणारी व्यक्ती. खोगीर म्हणजे घोड्यावर टाकणारी कातड्याची वस्तू ज्याच्यावर आपण बसतो, कातड्याचा आसन ज्याच्यावर आपण बसतो ते खोगीर, त्याच्यावरून खोगीर आहे. आणि खोगीर बनवणारी व्यक्ती म्हणजे जिनगर, त्याच्यावरून जिनगर, अशी दोन आडनावं तयार झालेली आहेत. बऱ्याचदा गफलत होते म्हणून थोडंसं विश्लेषण करून सांगितलं. अजून एक आडनाव आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळतं ते म्हणजे डबीर. डबीर हा जो आहे तो फारसी शब्द दबीर याच्यावरून हे आडनाव निर्माण झालेला आहे. दबीरचा अर्थ फारसीमध्ये कारकून असा होतो. मराठीमध्ये आपण त्याचा अर्थ राजाचा खाजगी सचिव किंवा राजाचा पत्रव्यवहार करणारी व्यक्ती अशा अर्थाने घेतलेला आहे. आपल्याला शिवछत्रपतींच्या अष्टप्रधान मंडळामध्ये पण डबीर पद हे याच अर्थाने वापरलेलं आहे. राजाचा सचिव किंवा पत्रव्यवहार पाहणारी व्यक्ती म्हणजे डबीर अशा अर्थाने हे पद आलेलं आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळामध्ये अजूनही आपल्याला एक पद आढळतं ते म्हणजे मंत्री. मंत्री हे पण आडनाव आपल्याला गावोगाव खेड्यापाड्यामध्ये आढळतं. आता मला कळत नाही गावोगाव जे आडनाव मंत्री असतात ते कुठल्या दरबारामध्ये मंत्री होते लोक, कारण बघून तर काही वाटत नाही की कधी कुठे मंत्री असतील ते. पण मंत्री हे आडनाव राजदरबारामध्ये जो राजाचा मुख्य सचिव आहे किंवा राज्यकारभार करणारा महत्त्वाचा व्यक्ती आहे किंवा जो परराष्ट्र व्यवहार सांभाळतो, अनेक कामं येतात मंत्र्याच्या अंतर्गत. आज आपण बघतो की वेगळे वेगळे मंत्री वेगवेगळ्या खात्याचे असतात. त्या काळामध्ये पण वेगवेगळे मंत्री असतील, वेगवेगळी कामं करणारे, ज्यांना आपण सभासद म्हणतो, ज्यांना कामं वाटून दिलेली आहेत. परंतु अष्टप्रधान मंडळामध्ये जे मंत्रीपद होतं ते मंत्रीपद पण अशाच प्रकारे वेगवेगळी कामं करण्यासाठी विभागलेलं होतं, त्यावरून हे मंत्री आडनाव पडलेलं आहे. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे तोफखाने. तोफखाने हे जे आडनाव आहे ते तोफखाने आडनाव फारसी शब्द तोफखाना याच्यापासून बनलेला आहे. तोफखाना म्हणजे तोफा ठेवण्याची जागा किंवा तोफखान्याची रखवाली करणारी व्यक्ती आहे, असा तोफखान्याचा अर्थ आहे. महाराजांकडे पण तोफखाना होता, मराठ्यांकडे पण तोफखाना होता. तो लढाऊ तोफखाना नसेल भले की महाराजांनी एखादी लढाई कुठे किल्ल्यामध्ये एखाद्या रणांगणामध्ये चार तोफा लावल्यात, महाराजांनी तोफांचे बार उडवले आणि लढाई जिंकली, असं कधी झालं नाही. परंतु किल्ल्यावर ज्या तोफा ठेवाव्या लागत असत वेगवेगळ्या, त्या तोफांची पण निगा राखावी लागत असे, त्यांची मोजणी करावी लागत असे, वेळप्रसंगी तोफा बदलाव्या लागत असत, तोफा चढवाव्या उतरवाव्या पण लागत असत किल्ले जिंकल्यावर आणि खाली केल्यानंतर. अशा प्रकारे या तोफांची रखवाली करणारी जी व्यक्ती असते तिला तोफखाने म्हणत असत. ही एक स्वतंत्र कारखानाच होता किंवा स्वतंत्र एक आपण म्हणू शकतो की खातंच होतं. त्याची नेमणूक पण, तोफखान्याच्या प्रमुखाची नेमणूक पण दरबारामधून केली जात असे, कारण ही तेवढी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शक्यतो मराठ्यांना तोफांचं तेवढं नॉलेज नव्हतं त्या काळामध्ये. पुष्कळदा मुस्लिम समाजातली व्यक्तीच मराठ्यांच्या तोफखान्याची व्यवस्था पाहत असे, मराठी समाजातली व्यक्ती त्याच्यामध्ये कमी असे. परंतु तरी पण तोफखाने आडनावे आपल्याला मराठी व्यक्तीमध्ये महाराष्ट्रामध्ये आढळतं. त्याचं कारण ते नंतरच्या काळामध्ये पेशव्यांनी जेव्हा पानसेंचा तोफखाना उभारला त्यावेळेला त्या तोफा जिथे ठेवल्या जात असत तेव्हा रखवाली करणारे जे लोक असत त्यांच्यावरून ते तोफखाने आडनाव मराठा समाजामध्ये रूढ झालेलं आहे. शिवकालामध्ये गडावरच तोफा असायच्या, शक्यतो लढाऊ तोफा नव्हत्या, त्यामुळे तोफखाने आडनाव हे फारसी शब्द तोफखाना याच्यापासून आलेला आहे. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे दरबारे. दरबारे आडनाव म्हणजे राजदरबारातील जे कोणी अधिकारी असत त्यांना दरबारे असं म्हणत असत. दरबार हा पण फारसी शब्द आहे, त्याच्यावरून दरबारे असं आडनाव निर्माण झालेलं आहे. मराठीला दरबारला समानार्थी आडनाव जे आहे ते सभासद आहे. आपण राजदरबारातील जे अधिकारी आहेत त्यांना फारसीमध्ये दरबारी म्हणतो आणि संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये आपण त्यांना सभासद म्हणतो, की जे सभेमध्ये उपस्थित आहेत, जे राजसभेमध्ये उपस्थित आहेत. दरबार फारसी शब्द आहे, राजसभा मराठी शब्द आहे आपण जो वापरतो तो, त्याचा अर्थ समानच आहे. दरबारे आणि सभासद ही कोणाची आडनावं असतील तर ती एकाच अर्थाने झाली आहेत, पण दरबारे आडनाव असेल तर ते फारसी शब्द दरबार याच्यावरून आलेला आहे. 12वं जे आडनाव आहे ते म्हणजे दिवाण. दिवाण या शब्दाचा अर्थ मंत्री किंवा वजीर असा होतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 13वं आडनाव आहे पेशवा. पेशवा हे आडनाव पंतप्रधान या पदवीवरून आलेलं आहे. जो मूळ शब्द आहे तो पेशवा हा मूळचा फारसी शब्द आहे, त्याला समानार्थी मराठी शब्द पंतप्रधान आहे. आज ज्यांचं आडनाव, जे लोक पेशवे हे आडनाव लावतात ते मूळ शब्द फारसी शब्द पेशवा याच्यापासून निर्माण झालेला आहे. 14वं आडनाव आहे प्रधान. प्रधान हे मराठी आडनाव आहे. राज्याचा मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळाचा जो प्रमुख असतो त्याला प्रधान म्हणलं जातं. वजीर, मंत्री, दिवाण याच्या बरोबरीचाच एक समानार्थी शब्द म्हणून आपण प्रधान हा शब्द वापरतो.
पुढचं जे 15वं आडनाव आहे ते म्हणजे राजगुरू. राजगुरू म्हणजे राजघराण्याचा गुरु. जो कोणी राजघराण्याचा गुरु असेल, राजघराण्यातील व्यक्तींना धर्माच्या, नीतीच्या, इतर शिक्षणाच्या, भाषांच्या गोष्टी शिकवत असेल तो राजघराण्याचा गुरु आहे. 16वं आडनाव आहे राजपाठक. राजगुरू आणि राजपाठक याच्यामध्ये फरक आहे की राजपाठक जो आहे तो राजपाठक राजघराण्याचा धर्मोपदेशक आहे. म्हणजे धर्माची जी कार्य करायचे, धर्मसंबंधी जी कार्य करायचे, देवतांसंबंधी, कुलदेवतांसंबंधी जे विधी करायचे, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम करायचे, ते राजघराण्याला जो धर्माचा उपदेश करतो आणि मार्ग दाखवतो, रीत सांगतो, रीतिरिवाजानुसार विधीपूर्वक त्या गोष्टी करून घेतो, तो आहे राजपाठक. राजगुरू आणि राजपाठक याच्यामध्ये फरक आहे, तो हा फरक आहे. अजून एक आडनाव असंच वापरलं जातं ते म्हणजे राजोपाध्याय. आता राजोपाध्याय कोण आहे? राजपाठक आणि राजोपाध्यायमध्ये काय फरक आहे? राजपाठक तो आहे जो धर्म सांगतो, धर्माचा अर्थ उलगडून सांगतो, आणि राजोपाध्याय तो आहे जो राजपुरोहित आहे. म्हणजे राजाने एखादा यज्ञ आयोजित केला तर त्याचं पौरोहित्य करणं, घरामध्ये कोणाचं निधन झालं किंवा मूल जन्माला आलं, लग्न कार्य झालं तर त्या कार्याचं पौरोहित्य करणं ही राजोपाध्यायाची जबाबदारी आहे. राजपाठक म्हणजे धर्मोपदेशक. राजगुरू म्हणजे राजघराण्याचा गुरु. तो गुरु कोणत्याही प्रकारचा असू शकेल, धार्मिक गुरु नाही, कोणत्याही प्रकारचा गुरु आहे. तो राजघराण्याला जे शिकवत असेल, नीतिशास्त्र शिकवत असेल, शहाणपणाच्या गोष्टी शिकवत असेल, अनुभवाच्या गोष्टी सांगत असेल, त्याच्यानंतर आपण म्हणतो की राज्यकारभाराच्या गोष्टी सांगत असेल, तो राजगुरू आहे. हे फरक आहे त्या तीन आडनावामध्ये. अशीच काही अजून आडनाव आहेत ती म्हणजे राजमुंडे. राजमुंडे म्हणजे काय? तर राजमुंडे म्हणजे राजाचा प्रमुख सल्लागार. राजमुंडे म्हणजे कोणताही पुरोहित नाही, धार्मिक किंवा गुरु नाही. राजमुंडे म्हणजे राजाला सल्ला देणारा प्रमुख सल्लागार, त्याला राजमुंडे म्हणत असत. 18वं आडनाव आहे Rajwade किंवा राजवाडेकर असं आपण त्याला म्हणतो. तर Rajwade किंवा राजवाडेकर हे जे आडनाव आहे ते राजमंदिर किंवा राजमहालाचा किंवा राजवाड्याचा अधिकारी, तो Rajwade, जो राजवाड्याचा प्रमुख अधिकारी आहे त्याला Rajwade म्हणत असतात. जसं महालाचा प्रमुख अधिकारी तो महालकरी, पण महाल आहे तो फारसी शब्द आहे. महाल त्यामुळे फारसी मुघल बादशाह जिथे राहत असत किंवा मुस्लिम बादशाह जिथे राहत असत त्याला महाल म्हणत असत. हिंदू राजे जिथे राहत असत त्याला राजवाडा म्हणत असत. त्यामुळे ते महालकरी झाले आणि हे Rajwade झाले. समानच शब्द आहेत, फक्त भाषेचा फरक आहे. अर्थ समान आहे, फक्त भाषेचा फरक आहे. शेवटचं आडनाव आहे ते म्हणजे राजाध्यक्ष. राजाध्यक्ष म्हणजे राजदरबारातील प्रमुख शासक. राजाच्या अनुपस्थितीमध्ये जो राज्यकारभाराचं काम करेल तो म्हणजे राजाध्यक्ष. आपण म्हणू शकतो की त्याला अमात्य म्हणू शकतो. अमात्य हे पण एक वेगळं आडनाव आहे, ते सांगायचं राहून गेलं मागाशी. अमात्य पण आपल्याला मराठीमध्ये आडनाव सापडतं. तर अमात्य जे काम करतात तेच काम राजाध्यक्ष करत असतात. राजाच्या अनुपस्थितीमध्ये राज्यसभा चालवणं किंवा त्याचा आपण म्हणतो की राज्यसभेत संचालन करणं राज्यसभेचं. उदाहरणार्थ आपण बघतो की आजच्या आपल्या लोकसभेमध्ये स्पीकर असतात.
ज्यांना आपण सभापती म्हणतो, की जे ती राजसभा व्यवस्थित कशी चालेल त्याची अध्यक्षता करतात, त्या सेशनची अध्यक्षता करतात आणि ते काम चालवण्याचा प्रयत्न करतात. राजाध्यक्षाचं पण तेच काम आहे. एखादा निवाडा करण्यासाठी सभा भरली असेल, एखाद्या कामासाठी सभा भरली असेल तर ती सुचारूपणे सभा चालवण्याचं काम राजाध्यक्षाचं आहे. पेशवा, मंत्री, दिवाण हे वेगळे लोक आहेत, हे प्रमुख आहेत. म्हणजे राज्यसभा चालवण्याचं काम पेशव्याकडे नाही आहे, पेशव्याचं काम राज्य चालवण्याचं काम पेशव्याकडे, राज्यसभा चालवण्याचं काम पेशव्याकडे नाही आहे, राज्यसभा चालवण्याचं काम राजाध्यक्षाकडे आहे. तर हा याच्यामध्ये फरक आहे. तर ही काही 20-25 आडनावं होती, बोलता बोलता मागे पुढे होतात थोडीफार 1-2 आडनावं म्हणून 20-25 असतील. तर या 20-25 जी आडनावं आहेत की ज्याची राजदरबारामध्ये काम करणारे अधिकारी आणि राजदरबारातून ज्यांची नेमणूक होत होती असे अधिकारी, अशी एक 20-25 आडनावं उदाहरणादाखल सांगितलेली आहेत. अशी पण अजून काही आडनावं असू शकतील की जी या व्हिडिओमध्ये आली नाहीत पण आहेत बाहेर, कदाचित माझ्याकडनं पण सुटले असतील. जर आपल्याला माहीत असतील तर आपण कमेंटमध्ये अवश्य मला सांगा की सर हे आडनाव राहिलं म्हणून याच्यामध्ये आपले जे लोक कमेंट वाचतात त्यांना त्याची मदत होऊ शकेल. आज आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कमेंट करून सांगा, कारण तुम्ही ज्या कमेंट करत असता त्या तुमच्या प्रतिक्रियाच हे व्हिडिओ बनवण्याच्या मुख्य प्रेरणा आहेत, या व्हिडिओ मागची मुख्य प्रेरणा आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल असं पहा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या मालिकेतले 150 व्हिडिओ आपल्याला आडनावांचा प्रकार सांगणारे ऐकता येतील. या प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा संशोधनपर अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपण जर प्रयत्न करू शकत असाल, मदत करू शकत असाल तर अवश्य करावी ही विनंती. या अशा प्रकारचे मगाशी मी म्हटलं तसं माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला अभ्यास करावा लागतो, त्या विषयाची चिकित्सा करावी लागते. जर आपल्याला हे अशा प्रकारचे चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध आपण म्हणतो विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन हे या प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर पाहत राहा किमंतु लाईव्ह यूट्यूब चॅनल. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.